हातकनंगलेत भूसंपादन करण्यास विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना पोलिसांनी घेतली ताब्यात राजू शेट्टींनी सरकारला दिला इशारा रत्नागिरी नागपूर महामार्ग भूसंपादनास विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना हातकनंगले पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी ताब्यात घेतलं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी आणि हातकनंगले पोलीस ठाण्यात शेतकऱ्यांची भेट घेत सरकारला इशारा दिला राज्य सरकारने बळाचा वापर केल्यास जशास तसे उत्तर देऊ तसे सहा तारखेला दौऱ्यावेळी मुख्यमंत्र्यांना स्वाभिमानी स्टाईलने जाब विचारणार असल्याचा इशारा राजू शेट्टी यांनी यावेळी दिला कोल्हापूर नागपूर राष्ट्रीय महामार्गाचा चौकातपासून आकरीपर्यंत जो नवा बायपास काढलेला आहे त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी आहेत शिवाय या रस्त्यावर दृष्टीवर एक मोठा पूल होणार आहे आणि या पुलामुळं या पुला वारणा कृष्णा या नद्यांच्या परिसरातल्या गावांना कितपत पुराचा फटका बसणार आहे हे अजून स्पष्ट नाही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं त्या संदर्भामध्ये या परिसरातल्या शेतकऱ्यांना आणि लोकांना काही माहिती पुरवलेली नाही याशिवाय जो अडतीस या किलोमीटरचा नवा रस्ता होणार आहे याला केवळ बाजारभावाच्या दुप्पट मोबदला दिला जाणार आहे आणि उर्वरित फार नागपूरपासून ते रत्नागिरीपर्यंत ज्या जमिनीचा जा अधिग्रहण झालेला आहे त्याला पाचपट मोबदला दिला गेला नाही या चार पाच गावावर हा एक प्रकारचा अन्याय आहे एक त्यांच्या शेतीचे दोन तुकडे होणार आहेत त्याचबरोबर पुराची भीती आहे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी कसलाही नैसर्गिक पाण्याच्या प्रवाहाचा अभ्यास न करता रस्ता बांधणी केल्यामुळे जो मिरजेला बायपास झालेला आहे त्या बायपासमुळे सांगली जिल्ह्यातल्या महिशाळ वड्डी आणि ढवळी या तीन गावांना मोठ्या प्रमाणामध्ये पुराचा फटका बसलेला आहे वास्तविक पाहता पाण्याची पातळी ही दोन हजार एकवीस साली दोन हजार एकोणीसच्या तुलनेनं दीड मीटरनं कमी होती परंतु या तीन गावांमध्ये उलटं झालं दोन हजार एकवीस साली दोन हजार एकोणीसच्या तुलनेनं जवळजवळ एक मीटर पाण्याची पातळी जास्त झाली होती याचं कारण म्हणजे मिरज शहराच्या भोवतीनं हा जो रस्त्याचा भराव टाकलेला आहे त्यामुळे नदीच्या पात्रातलं पसरणारं पाणी हे वड्डी मैशाळ आणि जवळी या गावामध्ये शिरलं आणि पाण्याची पातळी वाढली तीच परिस्थिती या आणखी जवळ होणाऱ्या पुलामुळं हिंगळवाड असेल दानोळी असेल कोथळी असेल हरिपूर असेल या गावांच्या बाबतीत होणार आहे आणि या संदर्भामध्ये जी शास्त्रोक्त अभ्यास व्हायला पाहिजे होता तो अजून झालेला नाही असं असताना जबरदस्तीनं शेतकऱ्यांचा विरोध असताना रस्ता या प्रस्तावित रस्त्याची मोजणी करण्याचा प्रयत्न राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीनं आज करण्यात आला त्याला शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केला दडपशाही करून पोलीस बळाचा वापर करून शेतकऱ्यांना अटक करून या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे परंतु आम्ही गप्प बसणार नाही कितीही दडपशाही केली आजच सांगतो आज दिवसभर मेहनत करून जे काय मोजमाप केलेलं आहे खुना केले आहेत त्या खुना सगळ्या संध्याकाळी आम्ही काढून टाकणार आहे त्यांना जे काय करायचं ते करून दे याशिवाय अशी जर होणार असेल मी स्वतः आता पालकमंत्र्यांशी फोन करून त्यांना सांगितलं कारण त्यांनीच ज्यावेळी शेतकऱ्यांचं शेत शिष्टमंडळ शेत, शेत, शेत गेल्या आठवड्यात त्यांना भेटलेलं होतं तो तोपर्यंत मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मी बैठक घेणार आहे पहिल्यांदा सुनावण्या होऊन देत तोपर्यंत तो मोजणी करणार नाही असं सांगून सुद्धा आज प्रशासनानं पालकमंत्र्यांचं न ऐकता मोजणी करायला सुरुवात केलेली आहे आणि हे जर प्रशासन पालकमंत्र्यांचं ऐकणार नसेल ना हे प्रशासन शेतकऱ्यांच्यावर पोलिसांच्या माध्यमातून दडपशाही करणार असेल तर माझ्या माहितीप्रमाणे येत्या सहा सात सा तारखेला काहीतरी मुख्यमंत्री कोल्हापूरच्या दौऱ्यात येणार आहेत त्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात घुसून महानकरी नेपसाठी मनीष कुलकर्णी मजले ताज्या सटी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा